Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे पुन्हा एकदा स्वागत. दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सावदा शहरात साफसफाईचे काम हे जोमात सुरू झाले असून सावदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या आदेशाने पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरच नाले, गटारी आणि गावातील केरकचरा यांचे ढिगाऱ्याचे साफसफाईचे काम पाच दिवसापासून मोहीम सुरू आहे. मुख्याधिकारी साहेबांनी लोकांना आवाहन केले आहे की कोणीही केरकचरा एका ठिकाणी टाकू नये, आढळल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. हे लक्षात घेऊन शहरवासियांनी साफसफाई कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असे आवाहनसुद्धा मुख्याधिकारी साहेब यांनी केले आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh निवासी संपादक मसूद खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आमच्या Lekhani Shashtra news चॅनलमध्ये इच्छुक काम करणाऱ्यांनी निवासी संपादक मसूद खान यांनी प्रतिनिधित्व प्राप्त करण्यासाठी संपर्क करावा. प्रतिनिधी नेमणे आहे. जय हिंद.